तर मित्रांनो, आज रिसेप्शन आणि आज रिसेप्शनसाठी ना इकडे केळी बिळी तोडून घालतात घरातले. धावा धावा, तोरणा तोरणा बघा हो बाबानू, तो आणि खर्च वाढात.
हा, ठेव ठेव ठेव. खालून काका, खालून कापावा. आणि हे जे आहेत ना घाण आहे ना ती, हे सुकलेलं आहे ते सगळं फक्त काढा. आणि हे लांब टाका रे घाण. ही ह्याची काढणार ती लांब.
तिकडे जेवणाची तयारी चालू झालेली आहे. सकाळचे वाजलेत 12, सकाळचे म्हणजे दुपारचे आता. आणि एक होया ना, आणि एक होई ना. मोहित, तेरा रोल क्या है इसमें? कुछ नहीं है, गुंगा है, बहरा है. ते मुंबईवाले आले काय नाही? ए ए मामा, ती होती ही, इकडे पडली आहे ना त्या पडद्यावर ती ती. हा, क्या क्या बंद किया, बंद किया, वो कॉपीराइट बैठेगा ना. <laughs> ही छोटी आजी आमची खूप दिवसानंतर दिसली आहे, मुंबईसून इली आता. घे तू येतलं, हे बघ तू येतलं म्हणून या सगळा करून घेतलंय म्हटला. हा काकी बोलणार नाही.
रिक्षा लागली असं काय समजत नाही मग.
रिक्षा नादाबाई
मी हाक मारतोय बोला.
बरा आला इलास, बरा वाटला व्हायच लग्न गेलास.
रिक्षा लागली.
हो, गाडी लागली.
होय, हा, ये, ये.
तुझी फिरता.
तोडा खायची हो, तोडा एक पोसावलेली. हे माझे मामा दोनवले आणि तो एक मामा तिकडे पाठी. घरात बघूया काय चाललं आता. आयक भेटी आधी, आयक आईसाठी सगळं चाललं या. तू आय अजून खोकतासच हो? हा तुका येवचा नाही थंय थंय? हा मग
मोकळं यायचं तर काय करू मी?
आजी बघा आहे, हे बघा, नात सुनेक तुझ्या ताब्यात दिलेली आहे आता. नात सुनेक तुझ्या ताब्यात दिलेली आहे.
सारखी सारखं सांगतच
तिका मार झोड.
आता सगळेच सुरू होत ना, ही पण ती पण, आता हे सगळे झाले सुनच होत नाही इले तितके.
मी ह्याचा सांगतोय.
हा?
ह्याचा सांगतोय.
ह्या ना ना.
मुंबईकरी येऊक लागले, मुंबईच्या गाडी येऊक झाले चालू. टायसू ओळखताय का तू?
लेटच करतो.
<laughs> तर मंडळीनं प्रेरणा बोलवलेला आम्ही काल आणि आज आली ती. ठीक आहे, it's okay. आणि ही कोण रे?
भाभी आहे, भाभी. मयुरी भाभी, भाभीजी.
तुमचं
टायसू इकडे जरा आता माझा फेशियल असा. प्रेरणा खास बोलवलं सावंतवाडीवरनं फेशियल करूसाठी.
मयुरी करते.
रिसेप्शनला तू बोलव.
मयुरी करते, रिसेप्शन नाही, मयुरी करणार आहे. तेच करायचं तिला, मयुरी करते.
इकडे मस्त आहे ना, टेन्शन नाही इकडे, सगळं ओपन, कोणाचं टेन्शन नाही.
दगड घे.
वा.
मयुरी घे, मयुरी 2 मिनिटं हात.
मस्त आता मस्त गोरा, मी आता गोरा होणार आहे. आता मी धुवू.
नाही, तू कर.
जा ना, कर ना. हा, कर का? तू माझ्यासाठी डान्स कर.
तो तुझ्या एरियात आला त्यांनी तिथे, आता तो आमच्या एरियात आहे, तर त्याच्यासाठी डान्स करतो. तो आमच्या एरियात आहे.
जा आता कर.
2, 3, start. 1,
3, 4,
10 सेकंद संपली.
अरे तू पूर्ण हात फिरव असा घे. असं 2, 3, 4. हा, आता काय कर माहितीये, हात सोड तिकडचा कर. असं हे बघ, असं असं, मग असं, मग असं, मग असं, तीन तीन कर. हा, मग परत काय असं कर.
या साईडला हो.
हा, मग चालेल, मग तिथे कर.
या साईडला.
मग परत इथे, मग परत. हा, मग नंतर हा
पण ही स्टेप भारी आहे. ही स्टेप कर ना एक.
कोणत्या step?
काय चाललंय तुझं?
सगळं टाइम वेस्ट जायला नको म्हणून ते सगळं करतोय आम्ही.
ऐक तरी.
टाइम आपल्याकडे कमी.
ऐक, हे झालं ना मग तिथून
कुठे मी थांबलोय? सृष्टी थांब तिथे.
सृष्टी थांब. आता तू वरती आहे ना, तर तू अशी इथे थांब, इकडे होणार ना.
सारीच नाचायला होणार ना.
तेच आहे. तू अशी जशी यायची त्याच्याकडे आणि असं करून असं बघताना एक असं काहीतरी दोघं वेगळे फिरताना आणि हा.
Slow घे,
आणि मग दोघं जण ॲट अ टाइम बंटी तुझं हे करा.
मग वाटलं झोपे काढता. काय?
काय?
वा.
प्रियंकाला दाखव हे मस्त.
हा.
प्रियंकाला दाखव ते मस्त पेज.
होय, ते अजून टाइम आहे अजून.
तिला मंजुळा स्टेप आठवणार.
काय?
स्टेप.
आठवते ना ती?
काय माहिती.
आठवते ना स्टेप गाण्याचे? मलाच आठवत नाहीत.
काय?
रिसेप्शन आहे माझा आज. या सगळ्या रिसेप्शन.
ब्लॉग बघेपर्यंत होणार रिसेप्शन.
स्वागत समारंभ समारंभ. तू स्वतःला स्वतः बघ, स्वतःला स्वतः बघते का आधी? थांब जरा, थांब, दाखवतो. दाखवतो, दाखवतो, दाखवतो ग.
नको रे, तिला तिला सरप्राईज पाहिजे.
थांब थांब, कुठे फुसून टाकशील. हे बघ बघ बघ, परत बघ. त्याच्यानंतर दाखवतो. हा, मेकअप आर्टिस्ट ही म्हणजे ह्याची आणि माझी ओळख म्हणजे काय, हय इलेला. हां, आणि म्हणजे फॅन, त्यामुळे नंतर झाला झाला आणि मग बोलणं झाला आणि त्याच्यानंतर म्हटला पहिलंच करू नका मयुरीचं मेकअप असं झालं. तर ह्या सांग ना, तुझ्या पेजचं नाव वगैरे सांग ना.
Priyanka Gregory makeover. Priyanka Gregory makeover.
आणि नंबर पण सांगून टाक.
7588958105.
हां, लग्न बिग्न कोणची असतील, काय असतात इव्हेंट आणि जर मेकअप करूचं असत तर नक्की कॉन्टॅक्ट करा. मयूर, तू सांग ना, सांग ना, सांग तिचं.
कंप्लीट झालं.
अरे तुझा मेकअप केलाय, तुला सांगायलाच लागेल.
आधी कंप्लीट.
सांग. कंप्लीट होते. ओके. मॅडम, चाय, चाय कॉफी. आता ती बरं, मला थांबायला लागणार, पटकन ती आणि देणार. याला कोणत्या लग्नात झालं बरं प्रोफेशन? व्हिडिओग्राफर तयार माझ्यासाठी.
कुठे गेला?
मी कुठे गेलेलो? इकडे सगळे येतात गाडी.
सुई आणि पिन पिन पण घेऊन येते, तुला सुई धागा घेऊन येते.
कंपनी is here. माझा फोटोग्राफर पण इलो सावंतवाडीत ना. काय सिद्धू माहिती नाही, असतलो घराकडे असतलो. मॅचिंग मॅचिंग. खंय जाता खंय तू? जाता खंय? हो फोन करतोय. नमस्कार. ए सिद्धू को फोन कर ना. काय कॉन्टॅक्ट नाही यान डायरेक्ट. नाही रे बाबा, पावडर नाही, ते नंतर होणार. कोणचे?
हाय नवऱ्या.
त्याची चालू हा.
कसा आहेस नवऱ्या?
एकदम मस्त.
नवरी कुठे तुझी?
काय नाही काढीत होतो, वरचा काढीत होतो. आधी काढू नको, आधी काढू नको, आधी नको काढू. एक लाव. आणि एक लाव.
नाही, दोनच दोन.
आणू काढू.
ही काय समोसे लागत गाडी? ही चावी कोण आहे? चावी ही नाही चावी लागत. हा आधी जाणून जाऊ काय कोण आहे?
आधी लाव.
नवरदेव रस्त्यावर कसो हा महत्वाचं तो टाकून हे पुढे जाऊ नको, काढतात फोटो काढतात.
एक लाव, एक लाव. मयुरीचं लाव लाव लाव.
ये काली टांग हटा जरा, हाथ है थोड़ा सा ऊपर, थोड़ा हाथ ऐसा आना चाहिए. हाँ ऐसा, अगर ऊपर भी किया ना तो भी चलेगा, मैं थोड़ा ऊपर भी किया तो भी चलेगा.
काय?
ये ब्लॉग चालू है.
नाच नाच जा, जा, नाच जा, जा.
क्या हुआ?
जा नाच जा. अरे जा.
तुझ्या हळदी बघितलेलं.
पेवत होतो ना, व्हिडिओ बघितलाय मी माझ्या.
मला वाटलं हा असं काय येणार का नाचतोय.
पी के नाच रहा था.
आणि प्राजक्ता पण कसली नाचत होती तिच्या आईला. आज नाच.
मेल नाही, काही नाही. तुम्ही खूपदा रिपोर्ट केला की मला काहीच तुमचं हे येत नाही म्हणून. मला वाटलं चला आलं बाबा, कारण युट्यूबचं पण बटन अडकलेलं ना, तर त्यांचं रात्री 11 ते 2 मध्ये बोलणं होतं.
ओळखते ओळखते तू? कोण आहे, कोण आहे ते सांग.
कुठच्या रील्स मध्ये? रील्स करतच नाही. विचार विचार. अरे पण करतच नाही तर. तिची बहीण आहे, तिची जुवळी बहीण आहे. कुठे बघितली?
हास्य जत्रा तिच्या लक्षात आहे.
हास्य जत्रामध्ये बघितली.
मला तुला फ्रॉक खूप आवडला.
काय अडकला? वा वा वा.
अरे हो बघा आपलो
कोण ए कोण हा, कोण हा, कोण हा, कोण हा?
नाही ओळखलं नाही, नाही ह्याला ओळखलं नाही.
योगेंद्र.
अरे योगेंद्र म्हणजे नशीब बायको बघून ओळखला.
नक्की नक्की.
<laughs> तात ना.
बायको बघून ओळखलं.
हा.
योगेंद्र.
योगे स काय योगेंद्र?